साताऱ्यामध्ये मतदारांचा संमिश्र प्रतिसाद पाहायला मिळतो. काय परिस्थिती आहे नेमकी साताऱ्याची, आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडनं जाणून घेऊया.
2019च्या lok sabha निवडणुकीसाठी आज महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या टप्प्यात 14 ठिकाणी मतदान होतंय. आपण बघू शकता की साताऱ्यामध्ये आपण आहोत आणि साताऱ्यामध्ये जवळपास 2200 मतदान केंद्र जे आहेत ते आहेत आणि 2200 VVPAT machine आहेत. आपण बघू शकता की सकाळच्या सुमारास हा प्रतिसाद जो आहे मतदारांचा तो कमी असल्याचं पाहायला मिळतंय आणि चोख अशी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. जवळपास 6000 पोलीस कर्मचारी या ठिकाणी वेगवेगळ्या मतदान केंद्रांवरती तैनात करण्यात आलेले आहे आणि त्यातल्या त्यात 28 जे मतदान केंद्र आहेत ते अतिसंवेदनशील अशा प्रकारची घोषित करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर साताऱ्यामध्ये खरी लढाई छत्रपती उदयनराजे यांच्या विरुद्ध नरेंद्र पाटील जे आधी भाजपमध्ये होते आणि आता ते शिवसेनेत दाखल झालेले आहेत त्यांच्यात होताना दिसते. सकाळच्या सुमारास जरी मतदारांचा प्रतिसाद कमी असला तरी सुद्धा ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये जास्तीचं टेम्परेचर असताना सुद्धा मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आशा आहे की जास्तीत जास्त मतदार या ठिकाणी बाहेर निघतील. आपल्याबरोबर काही मतदार आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूयात. मला सांगा, तुम्ही मतदान करताय, कशा पद्धतीने बघता, कारण की सकाळच्या सुमारास कमी मतदान होतं,
नाही, सकाळी आता सकाळी मतदान होईल भरपूर. आता नंतर दुपार 4 नंतर सुद्धा मतदान भरपूर वाढेल. आता उन्हाचे असल्यामुळे माणसं बाहेर पडत नाही आहेत.
उन्हाचा काय परिणाम होतो मतदारांवरती?
नाही, साताऱ्यात काय होत नाही उन्हाचा, सगळे मतदान करून जाणार सगळे 100%.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.